Parner तालुक्याच्या भारतीय जनता पार्टी, शिवसेना, रासप, आरपीआय आणि मित्र पक्षाच्या युतीच्या या कार्यकर्त्याच्या मेळाव्याला उपस्थित असलेले या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार श्री रामजी शिंदे साहेब, तालुक्याचे लाडके आमदार, विधानसभेचे उपसभापती माननीय नामदार विजयरावजी आवटी साहेब, माननीय विश्वनाथजी कोरडे पाटील, माननीय श्री बंडूजी रोकले, माननीय राहुल भैया झावरे, माननीय काशीनाथजी दाते सर, माननीय अशोक शेठजी कटारिया, माननीय अमितजी जाधव, माननीय गंगाधरजी कोळेकर, माननीय श्री दिनेशजी बाबर, माननीय डॉक्टर श्रीकांतजी पठारे, माननीय श्री बाबासाहेबजी तांबे, माननीय श्री अनिकेतजी आवटी, माननीय बोरुडेताई, माननीय अश्विनीताई थोरात, माननीय राहुलजी शिंदे, माननीय नितीनदादा शेळके, माननीय निलेशजी कोदरे, माननीय किसनजी गंधाडे, माननीय डॉक्टर मुदस्सरजी सय्यद, माननीय श्री सचिनजी वराळ, माननीय श्री बाबासाहेबजी तांबे, माननीय आनंदाजी आवटी, माननीय साहेबरावजी देशमाने, माननीय डॉक्टर भास्कररावजी शिरोळे, माननीय श्री सीतारामजी खिलारी सर, माननीय डॉक्टर भनगडे, माननीय शिवाजी सालके, माननीय सुवर्णाताई जराड, माननीय किरणजी ठुबे, माननीय वसंतरावजी सालके, माननीय श्री शिवाजीरावजी जाधव, उपस्थित असलेले पारनेर तालुक्यामधील शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व व्यासपीठावरील सन्मान्य पदाधिकारी, उपस्थित असलेले सर्व भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा आणि युवा सेनेचे सर्व माझे युवक मित्र, महिला आघाडीच्या आमच्या सर्वांना सन्मान्य माता भगिनी, सर्व विखे पाटील कुटुंबियांवर आणि कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांवर प्रेम करणारे सर्व माझे वडीलधारी मंडळी, तीन वर्षामध्ये माझ्याबरोबर संघर्षाच्या कालावधीमध्ये काम करणारे सर्व माझे युवक मित्र आणि सहकारी, सन्माननीय पत्रकार आणि या सभेसाठी आलेले सर्व पारनेर तालुक्यामधील भारतीय जनता पार्टी सेना आणि मित्र पक्षाचे सर्व सन्माननीय कार्यकर्ते आणि मित्रांनो, सर्वात प्रथम एवढ्या उन्हामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने आपण सगळेजण या कार्यकर्त्याच्या मेळाव्यासाठी आलात त्याबद्दल मी सगळ्यांचे सर्वात प्रथम मनापासून आभार मानतो. ऊन भरपूर आहे, आणि मी फार जास्त वेळ घेणार नाही. लोकसभेच्या निवडणुकीचा बिगुल वाजल्यानंतर अनेक गमती जमतीचे प्रसंग माझ्या समोर मला पाहायला मिळाले. आता मफलरीचं जर पाहिलं तर अगोदर कमळची घातली, त्याच्यानंतर सेनेची घातली, आता रासपाची येणार. इतके पक्ष पालकमंत्री साहेब या महाराष्ट्रामध्ये झालेले आहेत. आपलं तरी बरं आहे की फक्त चार ते पाच पक्षांची युती आहे. मला वाटतं समोरच्या उमेदवाराने जर मफलरी घालायला सुरू केल्या तर छप्पन पक्ष हे उमेदवार दिसणार सुद्धा नाही अशी अवस्था झालेली आहे. एक मफलर, त्याच्यानंतर दुसरी, त्याच्यानंतर तिसरी, गाड्यांना तेवढे झेंडे. मी व्हॉट्सअपवर एक मित्र पाहिला, तमिळनाडूच्या एका आमदारांनी त्याच्या मर्सिडीजमध्ये एवढे झेंडे लावलेत, जवळपास चाळीस झेंडे. म्हणजे देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदींनी समोरच्या व्यक्तीची अशी अवस्था करून ठेवलेली आहे की प्रत्येक पक्षाचा आधार घेण्याची गरज या ठिकाणी निवडणुकीला आलेली आहे. मला एकच गोष्टीचं आश्चर्य वाटतं की एवढ्या मोठ्या लोकसभेच्या कार्यक्षेत्रामध्ये एवढे मोठे प्रश्न या ठिकाणी लोकांसमोर आहेत. दुष्काळाचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, रोजगाराचा प्रश्न असेल, पण दुर्दैवाने या कुठल्याही प्रश्नाची चर्चा समोरच्या उमेदवाराकडून होत नाही. आणि या निवडणुकीच्या संदर्भात सगळी लढाई ही सोशल मीडियावर चालू आहे. व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, अनेक लोक फेसबुकवरच खासदार झालेत, अनेक लोक व्हॉट्सअपवरच खासदार झालेत. मी काल एक पोस्ट पाहत होतो, फेसबुक पाहत होतो, त्याच्यामध्ये माझ्या एका नगर शहरातल्या युवक मित्रांनी टाकलंय की आम्हाला घरचा पाहिजे, बाहेरचा नको. मी त्याला कुठेतरी नाव ऐकल्यासारखं वाटलं, मग मी माहिती काढली तर तो इथं विळद घाटाच्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये शिकलेला होता. मी त्याला फोन लावला, अरे म्हणते राजा तू हे काय टाकतोस, मी घरचा नाही मी बाहेरचा, मग माझ्या कॉलेजला शिक्षण घेऊन तुझ्या कुटुंबाला आधार देण्याचं काम तू कसं करतोयस, तू त्याचा प्रचार करतोय, त्यांनी तुझ्या जीवनामध्ये असं काय केलेलं आहे ज्यांनी तू त्याचा प्रचार करायला बंधनकारक झाला. प्रचाराच्या या रणधुमाळीमध्ये काही लोकांची बुद्धी एवढी भ्रष्ट झाली आहे की आपण सोशल मीडियावर काय टाकतो हे आपल्याला माहितीच होत नाही. मी बाहेरचा आणि तो घरचा. मला वाटतं किमान पारनेर तालुक्यामध्ये तरी त्यांनी हे भाषण करू नये.
कारण की पारनेर तालुक्याला माहिती आहे, पारनेर तालुक्याच्या मतदारसंघातल्या सर्वसामान्य जनतेला माहिती आहे की विखे पाटील कुटुंबियांचं जर कुठं दुसरं घर असेल तर ते पारनेर तालुक्यामध्ये आहे. एवढे जुने ऋणानुबंध, जिरायत भागातल्या शेतकऱ्यांसाठी केलेले बाळासाहेब विखे पाटलांचे काम, त्यांचं असलेलं या तालुक्यासाठी असलेलं योगदान, आणि मग फक्त हा बाहेरचा आहे, मी आतमधला आहे, मला मतदान टाका, मला जिल्ह्याचा विकास करायचा आहे, मला मतदान टाका, मी खासदार झालो तर जिल्ह्याचा उरलेला विकास पूर्ण करेल. बरं ठीक आहे बाबा, तू करशील, पण मला एक दोन तीन प्रश्नाचे उत्तर पाहिजे, ते तुम्ही विचारा, मी विचारतो. हे जे समोर लोकसभेचे उमेदवार आहेत, यांचे वडील आठ वर्षापासून विधान परिषदेवर आमदार आहेत. विधान परिषदेवर आमदार असताना स्थानिक स्वराज्य संस्थेमधून ते आमदार झाले आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आमदार होण्यासाठी या ठिकाणी बसलेले नगरसेवकांचं मतदान लागतं. पारनेर तालुक्यातल्या नगरसेवकांनी मतदान टाकलं, पंचायत समिती सदस्यांनी मतदान टाकलं, जिल्हा परिषद सदस्यांनी मतदान टाकलं. आता यांनीच मला उत्तर द्यावं की आठ वर्षामध्ये तुम्ही त्या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेमधून निवडून आलात, किती वेळेस पारनेरमध्ये आला तो? कोणी पाहिलंय? ज्यांनी पाहिलं असेल त्यांनी हात वरती करा की या ठिकाणी पारनेर तालुक्यामधल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या लोकप्रतिनिधींकडून त्यांचं मतदान घेऊन निवडून आलेला आमदार आठ वर्षामध्ये आपण पाहिलात का? बरं, पाहिला जाऊ द्या, तुम्हाला या ठिकाणी नगर जिल्ह्यातल्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या लोकांनी आमदार केले, तुम्ही पारनेर तालुक्याला एक गटारीसाठी तरी पैसे दिलेत का? आणि मग जर आठ वर्षामध्ये तुम्ही या ठिकाणी निवडून जाऊन पारनेरसाठी केलं नाही तर तुमचे पुत्र या ठिकाणी खासदार म्हणून लोकांनी का निवडून द्यावे याचं उत्तर तरी उमेदवारांनी द्यावं. तुम्ही म्हणता तुम्हाला विकास करायचा, समोरच्या उमेदवाराच्या विकासाची भूमिका अशी आहे की त्यांनी त्यांच्या पहिल्या सभेमध्ये सांगितलं की काळजी करायचं कारण नाही, आपण लोकसभेला पूर्ण ताकदीने उतरू, तुम्ही माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहा, कारण की माझ्याकडे दहा इम्पोर्टेड गाड्या आहेत. हे त्यांचं भाषण. मला नव्हतं माहिती की खासदार होण्यासाठी दहा इम्पोर्टेड गाड्या घ्याव्या लागतात. मी एक वापरतो, पण जर तुम्ही तो निकष लावणार असेल तर मी उद्याच दहा बुक करून टाकतो, काळजी करायचं काही कारण नाही. लोकांना याच्याशी काय घेणं नाही बाबा, तू आता बाहेर पडलायस. मी तीन वर्षापासून फिरतोय, माझे कुटुंब या ठिकाणी पन्नास वर्षापासून विविध संस्थेच्या निवडणुकीमध्ये सहभागी होत सत्ता भोगत या तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये काम करत.
विकासाच्या मुद्द्यावर राजकारण झालं पाहिजे. आज जो समोरचा उमेदवार आहे ते चार वर्ष आमदार म्हणून कार्यरत आहेत, कार्यक्षम आमदार असं कुठंतरी पॅम्पलेटमध्ये मी वाचतो. मग आता जर आमदार कार्यक्षम असतील तर या चार वर्षामध्ये गोरगरिबांसाठी काय केलं हे तरी भाषणामध्ये सांगितलं पाहिजे का नाही बाबा? सांगितलं पाहिजे का नाही? माझ्याकडे तर पदच नाही. मी ना ग्रामपंचायतला उभं राहिलो, ना कधी झेडपीला, ना पंचायत समितीला, ना विधानसभेला, कारण की तिथं एवढे चांगले लोक काम करत होते, वरती एक जागा रिक्त होती म्हणून मला तिकीट घ्यायचं होतं. आता मी कशाला आमदारकी लढू जेव्हा आवटी साहेबांसारखे आमदार या ठिकाणी पंधरा वर्षापासून काम करतायत, मी कशाला त्या ठिकाणी आमदारकी लढू ज्या ठिकाणी पालकमंत्री आपले राम शिंदे साहेबांसारखं नेतृत्व या ठिकाणी करते, जामखेडचा विकास करताय, माझा नंबर कुठे लागायचा? तर जिथं जागा रिक्त होती तिथं आपण जाऊन खुर्चीवर बसतो आणि त्या ठिकाणी तिकीट मिळवलं. मी या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, पालकमंत्री राम शिंदे साहेब असतील, नामदार आवटी साहेब असतील, प्रत्येक या ठिकाणी युतीच्या आमदाराच्या मनापासून आभार मानतो. आपले विद्यमान खासदार दिलीप गांधी साहेबांचे आभार मानतो की त्या ठिकाणी मी सकाळी त्यांना जाऊन भेटलो, त्यांचे आशीर्वाद घेतले. कारण की आपली लढाई ही आपसात नाही, आपली लढाई ही भाजप विरुद्ध सेना नाही, सेना विरुद्ध रासप नाही, आपली लढाई ही युती विरुद्ध आघाडी आहे. आणि मधून युतीतला प्रत्येक माणूस, प्रत्येक नेता आपल्याला या निवडणुकीला बरोबर लागतो. आणि म्हणून माननीय खासदार दिलीप गांधी साहेबांनी त्या ठिकाणी मला आशीर्वाद दिले, म्हणून आपण एकदा जोरदार टाळ्याने त्यांचे अभिनंदन केले पाहिजे. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती हा नवा प्रचार आहे. आता नेमकी मी जनशक्ती का ते धनशक्ती, आता तेच म्हणतात त्यांच्याकडे दहा इम्पोर्टेड गाड्या आहेत, मग धनशक्ती कोण आहे? मी एक पेपरमध्ये बातमी वाचली की यांना पैशाची मगरुरी आहे, यांना कार्यकर्त्याची किंमत हे पैशावर लावतात. या ठिकाणी किती व्यक्ती एवढी मोठ्या संख्येने लोक बसलेत, कोणाची तरी किंमत मी आजपर्यंत पैशानी केली का? हात वरती करा. कोणाची किंमत आपण पैशानी मोजली? अरे बाबांनो, पैसे, दहशत हे आमचं पिंड नाही. मला निवडणूक आयोगाच्या मनापासून आभार मानायचे. मला माहिती आहे किती लोकांना माहिती आहे की केंद्रीय निवडणूक आयोगाने एक गोष्ट बंधनकारक केलेली आहे की उमेदवारीचा अर्ज भरल्यावर सलग पुढच्या तीन दिवसात पेपरमध्ये जाहिरात द्यायची आहे की तुमच्यावर किती गुन्हे दाखल आहेत.
तुम्हाला स्वतः सांगायचं की मी उमेदवार आहे, मी चांगला आहे, मी कार्यक्षम आहे आणि माझ्यावर हे सगळे गुन्हे दाखल आहेत, हे पेपरमध्ये जाहिरातीत सांगायचे. आता माझ्या पुढे प्रश्न पडला, मी जाहिरात द्यायची कशी, काही नाहीच तर करायचं काय? त्यामुळं हे किती भाषण केले तरी जनतेला तुम्हाला स्वतःच सांगावं लागणार आहे बाबा. तर पुढच्या उमेदवारांनी एकदा उमेदवारी अर्ज भरला का तीन दिवस सलग पेपर वाचा, कलम वाचा आणि मग तुम्ही ठरवा तुम्हाला कोण पाहिजे. माझी जाहिरात येणार नाही म्हणून मी तुम्हाला हा मुद्दा सांगितला, नाहीतर तुम्ही म्हणणार हे जाहिरात देतील लपून ठेवतायत. बाबा आपल्याकडे आपल्यावर काहीच नाही, कुठलाही दाग नाही, स्वच्छ प्रतिमा आणि समाजामध्ये राहून समाजाचं काम करण्याचं धोरण आमच्या कुटुंबाने पन्नास वर्ष काम केलं. राजकारणामध्ये पद मिळवणं, मग मंत्री होणं, जिल्हा परिषद अध्यक्ष होणं, खासदार होणं, केंद्रीय मंत्री होणं ही मोठी गोष्ट नाहीये. पण पन्नास वर्ष घरात लाल दिवा कायम ठेवत असताना देखील एक सुद्धा पोलीस स्टेशन मध्ये गुन्ह्याची नोंद न होणं ही आमच्या जमेची बाब आहे आणि म्हणून आम्ही लोकांमध्ये कायम आहोत, आम्ही लोकांच्या मनामध्ये आहोत. आम्हाला सत्ता दहशत करण्यासाठी नको, विकास करण्यासाठी पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी मी विनंती करतो समोरच्या उमेदवाराला की तुम्ही या ठिकाणी मतदान कशा आधारावर मागणार. मी तुम्हाला सांगतो, डॉक्टर सुजय विखे पाटील जो आज युतीचा उमेदवार आहे त्याच्याकडे विधानसभेचं पद नाही, कुठलंही राजकीय पद नाही, तरी सुद्धा पंच्याहत्तर हजार गोरगरीब रुग्णांना मागच्या दोन वर्षामध्ये मोफत आरोग्य शिबिराच्या माध्यमातून जीवनदान दिलं. डॉक्टर सुजय विखे पाटलाकडे कुठलंही पद नाही, पण या नगर जिल्ह्यातल्या दोनशे आठ आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबांना दत्तक घेतलं आणि त्यांच्या मुलांचं शिक्षण आजही करतोय. डॉक्टर सुजय विखे पाटलाकडे कुठलंही राजकीय पद नाही, पण या महाराष्ट्रामध्ये मतदारसंघामध्ये पंधरा हजार कुपन स्वतःच्या हिमतीवर तयार केले आणि गरिबांच्या घरी मोफत पोहोच केले, त्याचे पैसे देखील सुजय विखे पाटलांनी भरले. डॉक्टर सुजय विखे पाटलाकडे कुठं पद नाही, पण महाराष्ट्रामधला एकमेव माणूस डॉक्टर सुजय विखे पाटील आहे ज्यांनी अडीच लाख लोकांचा अपघाती विमा उतरवला, दरवर्षी त्याचं प्रीमियम भरलं आणि त्या विम्याच्या माध्यमातून सव्वा दोन कोटी रुपये त्या लोकांना घरी जाऊन पोहोच केली. म्हणून मला मतदान टाका, हे मी ठामपणे म्हणू शकतो. आहे हिंमत समोरच्या उमेदवारामध्ये या ठिकाणी येऊन हे भाषण करायची. अरे धनशक्ती जाऊ द्या, पैसे सगळ्यांकडेच आहेत बाबा, आमच्या बंडूकडे पण आहे, विश्वनाथ कोरडे पाटलांकडे पण आहे, सरांकडे पण आहे. मंत्र्यांवर टीका करू शकत नाही.
आणि तिघांनी आर्थिक परिस्थिती सगळ्यांची चांगली, प्रत्येक जण आपल्या आपल्या पद्धतीने सक्षम आहे. राजकारणामध्ये पैसे असणं ही मोठी गोष्ट नाहीये. तुमच्याकडे दहा इम्पोर्टेड गाड्या असतील, मी हेलिकॉप्टरमध्ये फिरतो असा आरोप होत असेल, तर पैसे जरी सगळ्यांकडे असले तरी त्या पैशाचा वापर हे गोरगरीब लोकांना जीवन देण देणं करण्यासाठी दानत लागते. ती दानत विखे पाटील कुटुंबियांमध्ये आहे. स्वतःच्या खिशाला झळ लावून एखाद्या गरीबाला जीवनदान दे. आणि म्हणून ही निवडणूक फार मोठी नाही. आता राष्ट्रवादीच्या लोकांपुढे एक पंचायत झाली की जे तुमचे स्थानिक राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आहेत आवटी साहेब, मी एक पेपरमध्ये वाचतात ते म्हटले उमेदवार मी आहे म्हणून समजून मतदान टाका. म्हणजे आता आम्ही असं समजायचं की तुम्ही आणि ते सारखेच आहेत का? बरोबर ना? राष्ट्रवादी काँग्रेसचा जो माणूस या पारनेर तालुक्यामध्ये हे भाषण करेल की मी आहे आणि मी समजून यांना मतदान टाका, म्हणजे फॉर्म भरल्यानंतर जे तीन दिवस जाहिरात येणार आहे ती जाहिरात यांना सुद्धा लागू होते, हे ध्यान ठेवा. त्यामुळे जपून भाषण करायचंय बाबा. तुम्ही कोणाचं लोकांना सांगताय, कोणाला मतदान टाकायला सांगताय, उद्या झालेला कार्यक्रम तुमच्यावर देखील अंगाशी येईल. म्हणून भविष्यात जर तुम्हाला कुठे निवडणूक लढवायची असेल तर ती जाहिरात परत लोकांना समोरचा उमेदवार वाचून दाखवेल, म्हणून जपून भाषण करा, भावनेत वाहून जाऊ नका. आवटी साहेब ठामपणे सांगू शकतात, पालकमंत्री ठामपणे सांगू शकतात, सुजय विखेला मतदान टाका, आम्ही गॅरंटी घेतो. तशी ते गॅरंटी घ्यायला तयार असतील तर मग तुम्ही जबाबदारी घ्या. त्यांना विचारा, बाबा तुम्ही त्यांची गॅरंटी घेता का? आणि एवढं सगळं सोडा, कोणता माणूस किती कार्यक्षम असतो, कोणत्या माणसाला मतदान टाकलं पाहिजे का नाही. आता उमेदवार हा नगरचा आहे, मी समजा लोणीचा आहे, शिर्डीचा आहे, तर त्यांचं समाधान पूर्ण करू, मी शिर्डीचा, जाऊ द्या, चला साईबाबांच्या गावातला आहे. आता उमेदवारा बाबतीत माहिती पाहिजे असेल तर त्याच्या गावात जावं लागतं. इथं बसून काय करणार आहे? पारनेरला कशी माहिती भेटणार? आवटी साहेबांनी सांगितलं SujayVikhe चांगले म्हणून ऐकू नका. तुम्ही त्यांच्याबद्दल ओळखता, कारण की पंधरा वर्ष तुम्ही त्याच्या पाठीमागे उभे राहिला आहात. पंधरा वर्ष तुम्ही नंदकुमार झावरे साहेब आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या पाठीमागे उभे राहिला आहात. म्हणून माझ्यावर किंवा यांच्यावर विश्वास ठेवू नका. एकच काम करायचं, जो जिथला उमेदवार असेल, त्याचा मूळ मुक्काम पोस्ट असेल त्या गावामध्ये जाऊन पान टपरीवाला, हात गाडीवाला, हॉटेलवाला फक्त विचारा, बाबा हा तुमच्या गावातला, याला आम्ही मतदान टाकलं तर काय होईल?
एवढंच विचारू शकता. एखाद्या गरीबाच्या झोपडीत जा, एखाद्या किराणा दुकानावर जा, त्याला विचारा हा तुमच्या तालुक्याचा आमदार आहे, तुमच्या शहराचा आमदार आहे, हा loksabha लढवायला आलाय, आम्ही याला खासदार निवडून दिलं तर पारनेरचा काय विकास होईल? तुम्हाला जे उत्तर मिळेल ना दोन्ही घरांवर जाऊन, ते पाहून जरी तुम्ही मतदान टाकलं तरी महाराष्ट्रामध्ये ऐतिहासिक रेकॉर्डनी या ठिकाणी युतीचा उमेदवार निवडून येईल, एवढंच मला तुम्हाला सांगायचं. दोन लोक आहेत, दोन उमेदवार आहेत आणि दोन नावं आहेत. तुम्ही तुमच्या मुलांचं भविष्य कोणामध्ये पाहता? तुम्ही सुप्याच्या एमआयडीसीचा प्रश्न असेल, भूमिपुत्रांच्या रोजगाराचा प्रश्न असेल, कुकडीच्या पाण्याचा प्रश्न असेल, जिरायत भागातल्या पाणी पुरवठ्याचा प्रश्न असेल, तुम्ही जर या दोन उमेदवारांपैकी कोणाच्या घरावर गेले तर तुमचं काम होईल? मतदान टाकण्यापूर्वी डोळे बंद करून स्वतःला हा प्रश्न विचारा. दोन्ही चेहरे समोर आणा. माझ्या मुलाची फी कमी करायची आहे, माझा खुबा बदलायचा आहे, मला पंच्याहत्तर हजार रुपये सांगितले, मला पंचवीस हजार रुपयाचे. कोरडे साहेब काय स्प्रिंग टाकायला आमच्याकडे आले नाही, नाही तर आम्ही योग्य टाकली असती एकदम. म्हणजे आवटी साहेबांना कधी आयुष्यभर त्रासच नसता झाला, पण त्यांनी परस्पर जाऊन स्प्रिंग टाकून आले. ते कदाचित घाबरले असतील की यार मी भाजपचा आहे, हे काँग्रेसच्या माणसाच्या हॉस्पिटलला गेलो, स्प्रिंग जर फिरली तर कसं व्हायचं? तर त्यामुळं नाही आता स्प्रिंग काढून टाकू. तर विषय असा आहे की मला माझ्या मुलाचं ऑपरेशन करायचंय, मी गरीब शेतकरी आहे, मला माझ्या हृदयात स्प्रिंग टाकायची आहे, माझ्याकडे पैसे नाही, दुष्काळ पडलाय, मी जिरायत भागातला आहे, पारनेर तालुक्यामध्ये जिरायत भागात सगळ्यात मोठा पट्टा असेल, आर्थिक उत्पन्नाचे स्रोत कमी आहेत, मला माझ्या बायकोचं ऑपरेशन करायचंय, माझ्या भावाला कॅन्सर झालाय, या दोन लोकांपैकी कोणाकडे जाणार? मला कुपन काढायचंय, मला स्वस्त धान्य दुकानात धान्य मिळत नाही, या दोन लोकांकडे कोणाकडे जाणार? आणि म्हणून हा विचार करून मतदानाच्या दिवशी सकाळी जेव्हा मतदान केंद्रावर जाल, हे प्रश्न स्वतःला विचारले पाहिजे. युवकांनी विचारलं पाहिजे की मला रोजगार कसा मिळणार. या सगळ्या गोष्टींचा विचार जोपर्यंत तुम्ही करणार नाही, फार मोठी निवडणूक नाहीये मित्रांनो, फार मोठा संघर्ष नाहीये, फार सोपे प्रश्नांचे उत्तर तुम्हाला स्वतःला द्यायचे, तुमच्या अंतर्मनातून द्यायचे. हे जे मी प्रश्न विचारले तुम्ही स्वतःला जेव्हा विचाराल आणि मग तुम्ही मतदान टाकाल तर खरं तुम्ही स्वतःला जनतेला न्याय द्यायचं काम कराल. आज काय राजकारण कोणत्या थरावर गेलेलं आहे?
केवढा मोठा संघर्ष या ठिकाणी आला. परवाच एबीपी नेल्सन चा सर्वे त्या ठिकाणी आला, पालकमंत्री साहेबांचा माझा फोन झाला होता. सत्तेचाळीस जागा ही युतीला दाखवत होते, सत्तेचाळीस सदोतीस सदोतीस अठ्ठेचाळीस नाही सदोतीस सॉरी. मी पालकमंत्र्यांना म्हटलं, साहेब जाऊ द्या, कोणत्या जागा आपला नंबर आहे का ते पहा कुठे, तिथं आपलं दिसतंय का? तर त्या ठिकाणी त्या न्यूज चॅनलवाल्यांनी सांगितलं की नगरची जागा ही युतीमध्ये निवडून येईल. देव पावल्या म्हटलं कमीत कमी यांनी तर यांना तर कळालंय, आता जनतेला कळतं का ते पाहू की त्या ठिकाणी नाव आल्यानंतर, कारण की ही निवडणूक लोकांनी हातात घेतली, लोकांच्या मनामध्ये आहे. पण तरी सुद्धा तीन वर्ष काम करून एवढा मोठं राजकारण या जागेवर झालं, असं वाटलं मला की महाराष्ट्राच्या अठ्ठेचाळीस पैकी सत्तेचाळीस जागा बिनविरोध झाल्यात, फक्त नगर जिल्ह्यातच पोट निवडणुकी की काय. नगर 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 जागा सुटली धरली सुटली धरली. अरे एखादा माणूस खपून जाईल याच्या पहिले. माझं हृदय तगडं होतं म्हणून मला स्प्रिंगची गरज पडली नाही, नाही तर खरंच सांग, कोरडे सारखा एखादा माणूस उमेदवारी करायची असती ना तर एक नाही दहा स्प्रिंगांना लागणार असते त्यांना. एवढा त्रास, अरे एक छत्तीस वर्षाच्या मुलाला एवढा त्रास देतात, अरे कोण आहे SujayVikhe आणि माझी कशाला धास्ती घेतात? एवढा मोठा संघर्ष, एक छत्तीस वर्षाच्या मुलाला पराभव करण्यासाठी विरोधी पक्ष नेत्याचे सर्व लोक, ज्यांना देशाचं नेतृत्व करायचं, ज्यांना राज्यात मुख्यमंत्री व्हायचं, ज्यांना राज्यात कॅबिनेट मंत्री होते, सगळे नगरलाच. मी त्यांना विनंती करतो की एक पण मागं सोडू नका. एखाद्याच्या मनात हा संभ्रम राहिला नको की मी असतो तर पराभव झाला असता. सगळे या, एकत्रित या. तुम्ही जरी एक आलात तरी या नगर दक्षिणेची अठरा लाख जनता माझ्या पाठीमागे आहे. या लोकांच्या विखे कुटुंबाच्या द्वेषामुळे, अरे आज साध्या गरीब माणसाच्या घरात त्यांचा मुलगा टपरी जरी टाकतो तरी आई वडिलांना उद्घाटनाला बोलवतो, मेडिकल स्टोअर उघडतो तरी आई वडिलांना उद्घाटनाला बोलवतो. पण यांच्या या द्वेषापोटी आज त्यांच्यावर असा प्रसंग आलाय की मुलाच्या त्यांच्या म्हणजे माझ्यावर माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा जो प्रसंग असून माझे आई वडील माझा नारळ फोडायला येऊ शकत नाही. इतका मोठा द्वेष, असे गलिच्छ राजकारण, याचं उत्तर नगर जनतेच्या जिल्ह्याच्या जनतेने द्यायचं की तुम्ही ठरवायचं की तुम्हाला काय करायचं. ठीक आहे, माझे आई वडील आज माझ्या बरोबर नाहीत, पण या ठिकाणी आवटी साहेब असतील, राम शिंदे साहेब असतील, हे माझे वडील आहेत. या ठिकाणी बसलेल्या सगळ्या माता भगिनी माझ्या माता आहेत, या समोर बसलेले सगळे युवक माझे भाऊ आहेत, आणि म्हणून हे सगळे माझं कुटुंब आहे. तुम्ही यांना दाखवून द्यायचं तुम्ही या राष्ट्रवादी काँग्रेसला दाखवून द्यायचं की तुम्ही जरी या मुलाला यांच्या आई वडिलांपासून लांब ठेवलं तरी आम्ही यांच्या आई वडिलांचे पालकत्व घेतो आणि आम्ही याला निवडून देणार. ही भूमिका या दक्षिणेच्या जनतेने घ्यावी लागेल. आणि आपल्याला या तेवीस एप्रिलला मतदानाच्या माध्यमातून आणि तेवीस मेला निकालाच्या माध्यमातून हे सिद्ध करायचं की राजकारण आम्हाला विकास पाहिजे, आम्हाला आपला जिल्हा पुढे घेऊन जायचं, आम्हाला पाणी पाहिजे. आणि म्हणून मी खासदार झाल्यावर काय करणार तर एकच छोटी गोष्ट सांगतो आणि एक संकल्पना माझ्या मनात आहे आणि एवढंच बोलून मी माझं भाषण संपवणार की जर मी लोकसभेला निवडून आलो आणि जर मला तुम्ही ती संधी दिली, पालकमंत्री साहेब, माझ्या मनात एक संकल्पना आहे की या नगर जिल्ह्यातल्या सगळ्या पाणी पुरवठा योजना आपल्याला सोलरवर करायच्या आहेत. सगळ्या पाणी पुरवठा योजना पाच वर्ष फक्त तेवढंच एक काम की सगळ्या गावातल्या पाणी पुरवठा योजना सोलरवर केल्या, त्याच्यासाठी लागला तो निधी आपण राज्यातून पालकमंत्री साहेब असतील, आवटी साहेब असतील, मी केंद्रात असेल, त्या ठिकाणी आपण निधी आणून सगळ्या पाणी पुरवठा योजना जर पाच वर्षात सोलरवर केलं तर या दक्षिणेच्या प्रत्येक गावाला एक रुपये खर्च न करता आयुष्यभर प्यायला पाणी फुकट मिळेल. ही संकल्पना सुजय विखे पाटलाची आहे. अशी काहीतरी त्यांनी मांडावी, असं काहीतरी बोलावं, पण त्यांनी आयुष्यभर कधी शेतातच गेले नाहीत, ते करायचं कसं? तर लिहून देणाऱ्या भाषणावर जाऊ नका. आता भरपूर लोक येणार आहे सभा घ्यायला, सभेवर सभा आहे, आमच्या नाही त्यांच्या, त्यांना विखे पाटलाला पाडायचं. या बोला, पण त्यांना अजून अंदाज नाहीये की सुजय विखे किती लोकांच्या मनात जाऊन बसलाय तीन वर्षामध्ये. त्यांना अजून अंदाज नाहीये की सुजय विखे किती लोकांच्या हृदयात जाऊन बसलाय. हा निरोप, हे उत्तर तेवीस मे ला या नगर जिल्ह्याची जनता त्यांना दिल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी मला पूर्णपणे विश्वास आहे की आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदींवर आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांवर मला अनेक लोक म्हणतात जर तुम्ही पक्षात आली तरी पक्षाची भूमिका तर मांडा, पण त्यासाठी पालकमंत्री साहेब स्टार प्रचारक आहेत, ज्यांना महाराष्ट्राची जबाबदारी आहे, पक्षाची भूमिका मांडणाऱ्या नगर जिल्ह्याची जबाबदारी देखील त्यांच्यावरच आहे. त्यांना तर अधिकृत पालक म्हणून नेमलेलं आहे आणि म्हणून पालकत्वाची भूमिका पूर्ण करत आज पक्षाची काय भूमिका असेल ते आपल्या भाषणामध्ये ठामपणे मांडतील. वेळ भरपूर झालाय, पण आता उमेदवारांनी भाषण केल्याशिवाय पर्याय नाही, म्हणून मी जास्त वेळ घेतो. त्याला नाही राजे, कारण की परत आपल्याला पारनेरमध्ये सभा घ्यायची नाही, आपल्याला कामाला लागायचंय. ही लढाई फक्त एकटे सुजय विखेची नाही, ही लढाई फक्त एकट्या आवटी साहेबांची नाही, ही लढाई फक्त एकट्या झावरे कुटुंबियाची नाही, ही लढाई प्रत्येक युवकाची आहे, प्रत्येक शेतकऱ्याची आहे, प्रत्येक माता भगिनीची आहे. आणि म्हणून ही लढाई आपल्याला एकत्रित राहून लढायची आहे.
विकास डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी देशात माननीय नरेंद्र मोदींना पंतप्रधान करायचं ही भूमिका ठेवत आपल्याला या ठिकाणी मतदान टाकायचं आणि आपण ते कराल, आपण मला आशीर्वाद द्याल. आणि जे काही प्रेम आपण माझ्या कुटुंबियांवर गेले पन्नास वर्षापासून ठेवलंय त्या प्रेमाच्या माध्यमातून मला विश्वास आहे की ज्या कालावधीमध्ये तेवीस मेला मतदान पेटी उघडेल सगळ्यात जास्त मताधिक्य हे पारनेर तालुक्यामधून राहणार या ठाम विश्वासाने आपले सगळ्यांची रजा घेतो आणि आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.